आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सुधा संध्यालय मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत राज्यातील एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकींची घोषणा निवडणूक आयोगाने केली असून मुंबई ठाणे पुणे आणि पिंपरी चिंचवडसह राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी पंधरा जानेवारीला मतदान पार पडणार आहे तर सोळा जानेवारीला निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांकडून जोरदार मोर्चे बांधणी केली जाते या दरम्यान दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येण्याबाबत पुणे आणि राष्ट्रवादी आणि भाजप एकत्र लढणार नाही असं स्पष्ट झाल्यानंतर राजकारण तापलं या विषयावर अजित पवार काय म्हणाले पाहुयात कशी उद्भवते त्या पद्धतीनं तिथले निर्णय हे तिथले तिथले जिल्हाध्यक्ष त्यांचं म्हणणं आहे की दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र लढावं तीन ते की अजित पवारचा निर्णय घेतील सांगितलं त्यांनी तिथल्या तिथल्या जिल्हाध्यक्षांना शहराध्यक्षांना भेटावं आणि त्याच्यातनं काही समन्वय साधता आला तर पाहावा पण तुम्ही सकारात्मक आहात चिन्ह चिन्ह सकारात्मक दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र लढावा असं तुम्हाला चिन्ह साधं गणिते पत्रकार मित्र मताची विभागणी झाल्यानंतर निवडून तीच मताची विभागणी होऊन नाही दिली तर त्यांना निवडून यायला सोपून जात तिथले तिथले शहर अध्यक्ष अध्यक्ष निर्णय केली दादा पुण्यामध्ये हे होईल का पुण्यामध्ये दादा पुण्यामध्ये होईल का पुण्यात काय अपेक्षित आहे दादा गटाचे जे अध्यक्ष आहेत म्हणजे सातत्याने विरोध करताना दिसत आहेत नको म्हणून अजितदादांसोबत नुकसान होईल प्रशांत तुमच्यावर जास्त प्रेम आहे प्रशांत जगताप प्रत्येकाला <laughs> स्वतःच मत मांडण्याचा अधिकार असतो आहे

दादा। तुम्ही म्हणताय मैत्रीपूर्वक लढत आहे म्हणताय मैत्रीपूर्वक लढत आहे मात्र भाजप तुमचे अनेक नगरसेवक इनकमिंग त्यांच्याकडे जोरात आहे म्हणजे अर्थात ते कारण कि कसं तुम्ही कारण वडगाव मैत्रीपूर्वक म्हणतात एक तीन जराकडे त्यांच्या आपल्याकडे येणार आहे

ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा